नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि आजसुद्धा एक मतदारसंघाबद्दल तुमच्यासमोर एक टॉपिक घेऊन मी आलो आहे की अहिल्यादेवी मतदारसंघ ahamadnagar. ठीक आहे, तर मतदान वाढलं आणि तुतारीची धाकधूक वाढली, हे एक आपलं टायटल आज होऊ शकतं आणि ह्या टायटलला धरून मी काही मुद्दे तुमच्यासमोर उपस्थित करू इच्छितो की ahamadnagarची फाईट ही तुतारी म्हणजेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांचा राष्ट्रवादी, त्यांचे उमेदवार Nilesh lanke आणि भाजपाचे sujay vilhe patil, के जे महसूल मंत्री आहेत महाराष्ट्रामध्ये सध्या, radhkrishna vilhe patil यांचे पुत्र डॉक्टर sujay vilhe patil यांच्यामध्ये ती फाईट ahamadnagarमध्ये झाली आणि खरंच मित्रांनो खूप टफ फाईट होती आणि खूप म्हणजे का त्याला म्हणतो ना आपण का काटा कसर एकदम काटेकोरपणे गोष्टी झाल्या. तिथे दोघी पक्षांनी खूप प्रचार केला, खूप आपली प्रतिष्ठा पणाला लावली. तिथं सुजय विखेंची प्रतिष्ठासुद्धा पणाला लागलेली आहे, Nilesh lanke सुद्धा यांचीसुद्धा प्रतिष्ठा, त्यांच्यापेक्षा शरदचंद्र पवार साहेब यांची प्रतिष्ठा तिथे पणाला लागलेली आहे, कारण की त्यांच्या का म्हणण्यावरून तिथे Nilesh lanke उभे झाले. ते पहिले अजितदादा पवार गटासोबत गेले होते, त्यानंतर sharad pawar गटासोबत ते आले आणि तिथून लोकसभेचे उमेदवार ते झाले आहेत. तर आपण मी काही आकडेवारी तुमच्यासाठी काढून आणली आहे, ती तुमच्यासमोर उपस्थित करू इच्छितो. तर सगळ्यात पहिले की मतदान तिथे सहासष्ट सिक्स्टी सिक्स टक्के म्हणजे सहासष्ट टक्के तिथे मतदान झालं. जवळपास तेरा लाख वीस हजार सहाशे अडुसष्ट एवढं मतदान तिथे झालं आहे मित्रांनो. त्यानंतर आपण आता एक एक तालुक्यापरत म्हणजे जेवढेही विधान जेवढे लोकसभेमध्ये जेवढेही क्षेत्र येतात, विधानसभा क्षेत्र येतात, त्यांची आकडेवारी आपण काढू आणि त्यानुसार डिस डिसाईड करू किंवा डिस्कस करू की कोणते मतदारसंघामध्ये कुणाला लीड मिळू शकते. तर सगळ्यात पहिलं शेवगाव, ठीक आहे, शेवगाव मध्ये जर म्हटलं तर आपण दोन लाख सत्तावीस हजार सहाशे सा सहासष्ट दोन लाख स सत्तावीस हजार सहाशे सहासष्ट एवढं मतदार झालेलं आहे. आता इथे लीड सुजय विखे पाटलांना मिळणार. याचं कारण असं की ज्या प्रकारचं राजकारण बीडमध्ये घडवण्यात आलं, ज्या प्रकारचा जातीवाद बीडमध्ये झाला, आता त्याचा परिणाम जो आहे तो परिणाम इथे या तालुक्यामध्ये झाला, त्याचं नाव शेवगाव तालुक्यामध्ये झाला. त्याचं कारण असं की सगळे जे ओबीसी मतदार मतदार होते, ओबीसी मतदार हे सगळे एकवटले सुजय विखेच्या बाजूनी. त्याचा परिणाम असा झाला की सुजय विखेंना भरघोस इथे मतदान झालं आणि हे मतदान साठ चा चाळीस टक्के साठ टक्के म्हणजे आपण सुजय विखेंच्या बाजूने पकडू आणि चाळीस टक्के आपण Nilesh lanke यांच्या बाजूने पकडू. तर ज्या जसं मी म्हणत होतो की शेवगाव या तालुक्यामध्ये सुजय विखे पाटलांना नक्की लीड मिळेल. ती हा ती लीड भलेही खूप मोठी नसेल, कारण की मराठा विरुद्ध ओबीसी लोकांमध्ये झाल्यामुळे पोलरायझेशन झालं आणि ओबीसी मतदारसंघ, ओबीसी मतदान हा खूप मोठ्या प्रमाणावर सुजय वा विखे पाटलांकडे वळला. त्यामुळे इथे पंकजा पाट पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा प्रचार जो बीडमध्ये झाला किंवा मनोज जरांगे पाटलांनी ज्या प्रकारचे वक्तव्य बीडमध्ये जाऊन केले त्याचा परिणाम इथे दिसतो आणि सुजय विखे पाटलांना इथे नक्कीच लीड मिळणार, कारण की ओबीसी समाज हा खूप मोठ्या प्रमाणावरती सुजय विखे पाटलांकडे मागे पोलराईज झालेला दिसतो आपल्याला. त्यानंतर येतो राहुरी मतदारसंघ. राहुरी मतदारसंघामध्ये मित्रांनो सत्तर टक्के मतदान झालं.
सत्तर टक्के खूप मोठा आकडा आहे. महाराष्ट्रामध्ये मतदान खूप कमी होतं आहे, त्यात राहुरी मतदारसंघामध्ये सत्तर टक्के लीड झालं. आणि या मतदारसंघामध्ये आता हा मतदारसंघ जो आहे हा बागायती भाग आहे. आता बागायती भाग असूनसुद्धा Nilesh lanke यांच्या बाजूने जे प्रचार करण्यामध्ये कॅन्डिडेट आहे, त्यांचं शुगरमध्ये जे काम आहे, त्यांचं नाव मी सध्या विसरलो आहे, शुगरमध्ये जे काम आहे ते लोकांना काही आवडायचं नाही. आणि sujay vilhe patil यांचं जे सहकार क्षेत्रावरती काम आहे, सहकार क्षेत्रामध्ये काम आहे. आता sujay vilhe patil म्हणजे सुजय विखे पाटलांचंच नव्हे, radhkrishna vilhe patil त्यांचे जे वडील होते त्यांचं, तर सहकार क्षेत्रावरती ज्या प्रकारचा त्यांचा ताबा आहे, म्हणजे सहकार क्षेत्र म्हणजे आपण पकडलं बँक पकडा, अजून साखर कारखाने पकडा, या यामध्ये ज्या प्रकारचं त्यांचं काम आहे त्याचा फायदा इथे होईल, कारण की हा बागायती भाग आहे आणि इथे खूप मोठ्या प्रमाणावरती सुजय विखे पाटलांना लीड मिळेल मित्रांनो. Nilesh lanke या भागातही पिछाडीवरती आहेत. तर आपण स सगळ्यात पहिले मतदान म-, म-, मतदारसंघ बघितला शेवगाव, त्याच्यामध्ये पण सु sujay vilhe patil यांना लीड मिळेल, भले ती लीड कमी असेल, ठीक आहे, बट साळी साठ चाळीस पकडा किंवा पंचावन्न पंचेचाळीस पकडा, पण ती लीड सुजय विखे पाटलांना नक्की असेल. दुसरा मतदारसंघ आपण पकडला राहुरी मतदारसंघ, तिथे सत्तर टक्के मतदान झालं आहे, तिथे पण सुजय विखे पाटलांना भारी लीड मिळेल मित्रांनो, चांगली लीड मिळेल. तिसरा मतदारसंघ पानेर पारनेर, तिसरा मतदारसंघ पारनेर, आता तिथे पण सत्तर पॉईंट सोळा टक्के मतदान झालं मित्रांनो. बघा राहुरीमध्ये सत्तर टक्के मतदान झालं, पारनेरमध्ये पण सत्तर टक्के मतदान झालं. इथे खूप मोठी लीड निलेश लंकेंना मिळेल मित्रांनो, इथे खूप मोठी लीड Nilesh lanke यांना मिळणार हे लक्षात घ्या, कारण की इथे हां पण एक गोष्ट लक्षात घेणं घे-, घेण्यालायक आहे की राहुल शिंदे जे BJP चे तिथे कार्यकर्ता आहेत त्यांनी खूप चांगली फाईट सुजय विखेसाठी विखे पाटलांसाठी तिथे केली, त्यांनी खूप ग्राउंडवरती काम केलं. पण मित्रांनो कसं असतं ना, जी जनता असते त्यांचा मूड जो बनलेला असतो तो त्याच्या पलीकडे ते एकदम सडनली चेंज होत नाही. म्हणजे तुम्ही जर एक महिन्यापासून जर डिस्कस केलं असेल किंवा विचार केला असेल की आपल्याला ही गोष्ट करायची आहे, तर तुम्ही ॲज ऑफ अ सडन एकदम ती चेंज करत नाही, तुम्ही त्या वेनीच जाता. तर इथे पारनेरमध्ये सत्तर टक्के मतदान झालं, इथे खूप मोठ्या प्रमाणावरती लीड Nilesh lanke यांना भेटेल. तर तुम्ही हे म्हणू शकता की पारनेर मतदारसंघ आणि राहुरी मतदारसंघ एकमेकाला त्यांनी निग्लेक्ट केलं, म्हणजे झिरो झालं. ओके, त्यानंतर येऊ आपण ahamadnagarमध्ये. ahamadnagarमध्ये जवळपास मतदान झालं आहे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे सत्त्याण्णव, एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे सत्त्याण्णव मतदान तिथे झालं आहे. आता शेवटच्या दिवशीची यंत्रणा, आता कसं असतं ना मित्रांनो, प्रचार आपण महिनाभर करतो, खूप करतो, पण शेवटच्या दिवसात जी यंत्रणा लागतं मतदान बूथपर्यंत घेऊन जाण्यासाठी किंवा ज्या रात्री गोष्टी घडतात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मतदानामध्ये साम दाम दंडभेद या सगळ्या गोष्टी वापरल्या जातात निवडणुकीमध्ये. आजकालच्या निवडणुकी खूप बलाढ्य आणि बाहुबलींच्या झाल्या आहेत, है ना, सर्वसामान्य लोकांसाठी निवडणूक खूप कठीण झाली आहे. तर शेवटच्या रात्री जी यंत्रणा फिरवावी लागते ती सुजय विखे पाटलांची यंत्रणा निश्चितच Nilesh lanke यांच्यापेक्षा भारी आहे. हां, Nilesh lanke यांचा प्रचार खूप चांगला झाला, सर्वसामान्य माणूस म्हणून त्यांची लोकांमध्ये पकड म्हणजे लोकांमध्ये ओळख आहे. पण शेवटच्या दिवशी जी यंत्रणा सुजय विखे पाटलांची खूप कार्यरत असल्यामुळे इथे आपण सुजय विखे पाटलांना लीड देणार आहोत. तर ही लीड तुम्ही साठ चाळीस टक्के पकडा किंवा पन्नास पंचावन्न पन पंच पंचावन्न पंचेचाळीस टक्के पकडा, बट सुजय विखे पाटील इथे लीड घेतील. तर आतापर्यंत झालेल्या जेवढे मतदारसंघ आपण बघितले त्याच्यामध्ये शेवगावमध्ये सुजय विखे पाटील लीड घेतील, थोडी बहुत का होईना. त्यानंतर राहुरी मतदारसंघामध्ये चांगली लीड घेतील, सत्तर टक्के मतदान तिथे झालं आहे. त्यानंतर पा तिथे पण सुजय विखे पाटील लीड घेतील. त्यानंतर राव पानेर पारनेर मतदारसंघ इथे Nilesh lanke चांगली भरघोस लीड घेतील. त्यानंतर ahamadnagarमध्ये साठ चाळीस किंवा पंचावन्न पंचेचाळीस या प्रकारची लीड sujay vilhe patil घेतील. त्यानंतर आला श्रीवेंदा, श्रीवेंदा मतदारसंघ, मतदारक्षेत्र, ठीक आहे. तिथे द्राक्ष, शुगर याचेच तिथे पण लोक शेती करतात, द्राक्षाची, शुगरची शेती. आणि सदुसष्ट टक्के मतदान झालं आहे मित्रांनो, सदुसष्ट टक्के मतदान झालं आहे. आता कसं असतं ना, लोकांना दादागिरी जमत नाही हो. महाराष्ट्रातल्या लोकांची एक खासियत आहे की महाराष्ट्राने कुणाची दादागिरी खपवून घेतली नाही. औरंगजेबाला तो याच मातीमध्ये गाडल्या गेला, पण लोकांनी, महाराष्ट्राच्या लोकांनी कुणाचीही दादागिरी खपवून घेतल्या जाणार नाही. आता ज्या प्रकारचे शब्द तिथे वापरण्यात आले निलेश लंकेविरोधात की निलेश लंके लंकेला काय इंग्लिश येते का, तिथे जाऊन इंग्लिश बोलावं लागतं. आता जेव्हा तुम्ही असे शब्द बोलता ना, तर भारतातले तुम्हाला वाटत असेल हो की लोक खूप साऱ्या लोकांना इंग्लिश जमते वगैरे, पण भारतातली खूप सारी जनता अशी असते की त्यांना इंग्लिश जमत नाही. तर ते लोक आपल्याला म्हणतात की बाबा आम्हाला इंग्लिश येत नाही, याचा अर्थ काय आम्ही कमजोर आहोत का, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, दादागिरी, ज्या प्रकारचे वक्तव्य अजितदादा पवार यांनी केले तर ते लोकांना आवडलेले नाही, त्याचा फायदा नक्कीच हा Nilesh lanke यांना मिळेल. आता निलेश लंकेंना जो फायदा मिळेल त्याच्यामुळे Nilesh lanke हे लीडवर जातील. तर इथून Nilesh lanke लीडवर जातील. तर आतापर्यंत आपण बघितलेल्या मतदारसंघांमध्ये पारनेरमध्ये Nilesh lanke लीडवर राहतील, श्रीवेंदामध्ये Nilesh lanke लीडवर राहतील. आता येऊ आपण कर्जत जामखेड, ठीक आहे. आता कर्जत जामखेडमध्ये सहासष्ट टक्के मतदान झालं. मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, कर्जत जामखेडमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये रोहित पवारसाठी ही निवडणूक खरंच सोपी नाही. कर्जत हा BJPचा एक स्ट्रॉंग होल्ड आहे, हे लक्षात घ्या. कर्जत हा एक BJPचा स्ट्रॉंग होल्ड आहे आणि अजितदादा पवारसारखा व्यक्ती जर रोहित पवारांच्या विरोधात असेल तर रोहित पवारांचं जिंकणं हे नेक्स्ट टू इम्पॉसिबल नाही म्हणता येणार, पण नव्वद टक्के रोहित पवार हे आजच कर्जत जामखेडमधून पडले आहे. त्यांनी किती पण काही करू, किती पण त्यांनी म्हणू की मोदीजी पहिचाना क्या राहुल नाम आहे, तर त्यांनी काही होणार नाही आहे. सोशल मीडियावरती पाऊस छत्री असूनसुद्धा पावसामध्ये ओलं होल्याने लोकांना फरक पडत नाही, ठीक आहे. लोकांना ह्या गोष्टी चांगल्या वाटत नाहीत. एकदा ठीक आहे, साहेब पावसात भिजले, निवडणूक पलटली, पण निवडणूकही पलटली नव्हती. पंचावन्न एकोणीसशे ऐंशीमध्ये पण पंचावन्नच आल्या, आता पण पंचावन्नच आल्या, ठीक आहे, पंचावन्न एके पंचावन्न. पण कर्जत जामखेडमध्ये आपण एक पकडू की रोहित, मी जसं सांगितलं तुम्हाला की रोहित पवारांना पण सुद्धा ही निवडणूक येणाऱ्या काळात सोपी नाही आहे. तर कर्जत जामखेडमध्ये आपण फिफ्टी फिफ्टी पकडू शकतो की इथे पन्नास पन्नास टक्के दोघांसाठी पण वाटल्या जाणार हा मतदारसंघ. तर एकंदरीत जर मी तुम्हाला सांगितलं तर शेवगावमध्ये सुजय विखे पाटलांना लीड भेटेल, राहुरीमध्ये सुजय विखे पाटलांना लीड भेटेल, पारनेरमध्ये Nilesh lanke यांना लीड भेटेल, श्रीवेंदामध्ये Nilesh lanke यांना लीड भेटेल, ahamadnagarमध्ये थोडी बहुत मार्जिन विजय सु विजय सुजय विखे यांना भेटेल. त्यानंतर कर्जत जामखेडमध्ये फिफ्टी फिफ्टी मतदारसंघ सुटेल. तर आता आपण डिस्कस करू की बाबा असे कोणते मुद्दे आहेत Nilesh lanke ज्यांच्या बाजूने आहेत आणि असे कोणते मुद्दे आहेत जे सुजय विखे पाटील यांच्या बाजूने आहेत. सगळ्यात पहिले बोलू आपण निलेश लंकेबद्दल. आता निलेश लंकेबद्दल जर बोलायचं ठरलं तर कसं असतं ना, लोकांमधला माणूस आहे, म्हणजे सरपंचापासून जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आमदार इथून मोठा झालेला व्यक्ती आहे. तर लोकांमध्ये कंटिन्युअस राहणारा व्यक्ती असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. परंतु दुसरं गोष्ट स्त्रियांचा असलेला सन्मान, ठीक आहे, स्त्रियांचं असलेलं प्रेम, त्यांचं समर्थन Nilesh lanke यांना मोठ्या प्रमाणावरती आहे. एक सर्वसामान्य घरातून निघालेला व्यक्ती हा समोर चालला आहे, तर लोकांची एक भावना आणि एक इमोशनल कार्ड तिथे चालतं, ती एक बाजू, ठीक आहे. त्यानंतर अगेन्स्ट जे वेल सेटल्ड ज्याला म्हणतो आपण की जमीनदार, महसूलदार ते म्हणतो आपण त्या काळात म्हणायचो आपण, ठीक आहे, प्रोटेक्टर्स, तर त्यांच्या विरोधात आहे. लोकांना ह्या गोष्टी खूप भावतात की बाबा एक गरीब मुलगा किंवा एक जमिनीतून म्हणजे एक ग्राउंडपासून झि ग्राउंड झिरोपासून आलेला मुलगा एक जे वेल सेटल्ड आहे तर त्यांना टार्गेट करतो आहे किंवा त्यांच्या विरोधात उभा राहतो आहे, तर ह्या लोकांना गोष्टी कुठे ना कुठे रुजणाऱ्या असतात. तर त्यामुळं निलेश लंकेचा जो चेहरा आहे सर्वसामान्य लोकांमध्ये राहण्याचा, तो त्यांना नक्कीच फायदा पोहोचवेल. आता आपण बोलू सुजय विखे पाटलांबद्दल. तर सुजय विखे पाटलांबद्दल जर बोलायचं ठरलं तर सुजय विखे पाटलांची एक पूर्ण घराणे घराणं एक राजकारणामध्ये आहे, त्यामुळं त्यांना त्या गोष्टीचा नक्कीच फायदा भेटतो. दुसरी गोष्ट म्हणजे शिकलेले लोक आहेत, म्हणजे सुशिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, तर सुशिक्षित वर्ग आहे किंवा जो ॲस्पिरेशनल क्लास असतो तो त्यांच्याकडे बघतो की जर एक सुशिक्षित व्यक्ती तिथे गेला तर आपला फायदा होईल. आणि सुजय विखे पाटलांनी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या काही योजना आहेत त्या त्यांच्या मतदारसंघामध्ये खूप चांगल्या मोठ्या प्रमाणावर राबवलेल्या आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे असं की सहकार क्षेत्रामध्ये असलेलं सुजय विखे पाटलांचं किंवा radhkrishna vilhe पाटलांचं यांचं काम, तर हा त्यांना नक्कीच फायद्याचं ठरेल. तर ह्या सगळ्या झाल्या सुजय विखे यांच्या जमेच्या बाजू. तर मित्रांनो, निकाल शेवटी असा लागू शकतो की सुजय विखे हे खूप मोठ्या मार्जिननी तर नाही, पण सुजय विखे हे नक्कीच पन्नास हजारच्या जवळपास किंवा त्याच्या वरच्या मार्जिननी जिंकतील. Nilesh lanke यांनी खूप चांगली फाईट त्यांना दिली आहे, पण शेवटी विजय हा सुजय विखे पाटलांचाच होईल. तर हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज लाईक कमेंट बॉक्समध्ये कळवा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.